नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा धुमाकूळ बघायला मिळणार असून बऱ्याच ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस आणि कुठे गारपीट बघायला मिळू शकते. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सोबतच गारपीट देखील बघायला मिळू शकते. निंबेजळगाव, बेटकिन आणि धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर, गंगापूर, हसनापूर या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त राहील छत्रपती संभाजीनगरमध्ये. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त आहे, गारपीट होण्याची शक्यता जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभडी, भोकरदन हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा धुमाकूळ बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि गारपिटीची शक्यता जास्त आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शेवता या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर मध्यम स्वरूपात राहील, मात्र गारपिटीची शक्यता जास्त आहे. तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे जर बघितलं, बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ तसेच माजलगाव या ठिकाणी पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या तुलनेमध्ये बीडकडे जोर थोडा कमी आहे, मात्र गारपिटीची शक्यता जास्त आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव हा जो सर्व काही परिसर आहे, धारूर, केज, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. गारपीट देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये. तसेच धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम तसेच येडशी, पेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. धाराशिव आणि लातूरकडे देखील जोर थोडा कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र हा भाग बदलत पाऊस राहील. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. अहमदपूर, बर्दापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. परभणीकडे जर बघितलं तर जोर थोडा जास्त आहे. परभणीमध्ये परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, लोहा, बुजुर्ग, कौठा, नरसी हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी. आणि आसपासच्या परिसरामध्ये जोर थोडा जास्त आहे. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हदगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. हिंगोलीकडे हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता असून भाग बदलत पाऊस राहील. जोर थोडा कमी आहे.
आणि गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरच्या उत्तरेला पावसाचा जोर जास्त असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर, सौसर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसासोबत गारपीट बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गोंदियाकडे देखील ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून भाग बदलत पाऊस राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे गडचिरोलीकडे, मात्र चंद्रपूरकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, भाताडी, मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बिखे, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरपेक्षा जोर थोडा जास्त आहे यवतमाळकडे. यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडाकडे हलक्या मध्यम सरी राहतील, तुरळक ठिकाणी गारपीट होऊ शकते, मात्र जोर थोडा जास्त आहे रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या काही परिसरामध्ये. आणि वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. उत्तर भागात जर बघितलं वर्धा जिल्ह्याच्या तर लाडगड, वाधोना, आर्वी, तेळगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी जोर जास्त आहे. वर्धा यवतमाळपेक्षाही जोर जास्त आहे अमरावतीकडे. अमरावती, चांदूर हा जो काही परिसर आहे, बडनेरा, धामणगाव रेल्वे, तसेच नांदगाव, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड या ठिकाणी पावसाचा धुमाकूळ बघायला मिळू शकतोय. जबरदस्त जोर या ठिकाणी वाढत आहे. तसेच अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावतीपेक्षाही जास्त जोर आहे अकोला आणि बुलढाणाकडे. अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी जोर थोडा जास्तच आहे. तर अकोलामध्ये जर बघितलं अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड, तसंच पातूर, गोरेगाव, आळंदा, बालापूर या सर्व काही परिसरामध्ये आज पावसाचं धुमाकूळ बघायला मिळणार असून काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे अकोलामध्ये. वाशिमकडे जर बघितलं तर अकोलाच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र गारपीट होण्याची शक्यता आहे. मग तर या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच लोणार, मेहकर हा जो काही बुलढाणाचा परिसर आहे, बुलढाणाकडे जोर जास्त असून पावसाचा धुमाकूळ बघायला मिळू शकतो. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोदच्या जवळपास संपूर्ण जिल्हाभर बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोरदार पावसासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि खानदेशात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. खानदेशात जळगाव जिल्ह्यात जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पावसासोबत गारपिटीची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आज आणि पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. फैजपूर, रावेर, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी, जालोद, धरणगाव, एरंडोल या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अमळनेर, पोरोळा, तसेच पाचोरा, भडगाव हा जो काही परिसर आहे, पाहूर, जामनेर या ठिकाणी जोर जास्त आहे. धुळे जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण असून भाग बदलत पाऊस राहील, मात्र गारपीट बघायला मिळू शकते धुळ्यामध्ये, जळगावमध्ये आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये. जळगाव तर धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा ढगाळ वातावरण जास्त राहील. पा भाग बदलत पाऊस. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी, आमली, कोकसे हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गारपीट देखील बघायला मिळू शकते.
नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि भाग बदलत पाऊस राहील. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. गारपिटीचे प्रमाण भाग बदलत आहे, काही ठिकाणी पाऊस राहील, काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस आहे, जोर थोडा कमी आहे. तर या ठिकाणी नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिक, सिन्नर, निफाड, वा वणी, इगतपुरी, त्र्यंबक या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे नाशिकमध्ये. मात्र छत्रपती या सॉरी अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर जोर थोडा जास्त आहे. अहिल्यादेवीनगरमध्ये कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी पावसाचा धुमाकूळ, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील आणि काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते अहिल्यादेवीनगरकडे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकणकडे पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये पुणे, सुसगाव, पुनावली, आळंदी तसंच वा वाघोली, लोणी, काळभोर, धायरी, सोनापूर, शेवापूर, सासवड, केटवले, जेजुरी, मारगाव हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता असून गारपीट होण्याची शक्यता देखील जास्त आहे. लोणंद, फलटण, बारामती हा जो काही परिसर आहे, लाटे, बारामती तसंच लासुरे या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. साताराकडे देखील पाऊस आहे आज. सातारामध्ये जर बघितलं तर सातारा, मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावर्डे ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निदाल, दहिवडी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. सोलापूरकडे जर बघितलं इंदापूर, अकलूज, पिलीव या परिसरामध्ये पाऊस आहे. पंढरपूरकडे जोर थोडा कमी आहे. माहोल, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट भाग बदलत पाऊस आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. जत, संख पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. उत्तर भागात जास्त जोर राहील सांगलीच्या. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, पलूस, रामपूर, विटा, मायणी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर पाऊस आहे. तसेच कोकुड, मलकापूर, पोरोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील आणि या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राजापूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी आहे. रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर तर बाकी भागाकडे ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस. माखजन, कोयना, पाटणकडे देखील पावसाची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. प्रतापगड, महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाड, वरंध, रावडी या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा ढगाळ वातावरण आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाचा जोर कमी आहे. काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील रायगडमध्ये. तर या ठिकाणी रेवदंडा, नागोठाणा, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेंश, शरवली या काही परिसरामध्ये. तसंच मुंबईकडे जर बघितलं पनवेल, नवी मुंबई, नेरळ, उरण, मुंबई, वरळी, कोळीवा कोळीवाडा तसंच ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस राहील. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील, काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे.
कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली तसंच वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोडी या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये आणि खानदेशामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचा धुमाकूळ तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.